नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड तालुक्यातील हट्टी गावात बैलपोळा आनंदात साजरा. तालुका प्रतिनिधी सुनील बनसोडे. पोळा सण श्रावण महिन्यातल्या सगळ्यात शेवटी पिठोरी अमावस्याला पोळा साजरा केला जातो. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचा एकमेव सण बैलपोळा हा सण हट्टी गावात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शेतकऱ्यांचा लाडका मित्र म्हणजे बैल होय, ज्याच्यामुळे शेतातील पीक पेरणी करायला बळीराजाला मोठा हातभार असतो. पोळा सण महाराष्ट्रातील सर्व गावागावात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैलांप्रती गौरव व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. शेतकरी ह्या दिवशी गाय आणि बैलाची विशेष पूजा करतात. बैलपोळा हा सण सर्वजण आनंदात उत्साहात साजरा करतात. पोळा बैलाचा विश्रांतीचा दिवस असतो. या सणाच्या आदल्या दिवशी शेतकरी बैलांना आमंत्रण देतात, त्यांना नदीवर नेऊन आंघोळ घालतात. या दिवशी बैलाच्या खांद्यांना हळद आणि तुपाने शेकतात आणि पोळ्याच्या दिवशी बैलाच्या अंगावर रंगाने रंगीत नक्षी काढत, शिंगांना बेगड लावत, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्याची व घुंगराची माळ घालतात. वाजत गाजत गावभर मिरवणूक काढतात व प्रत्येक घरी बैलाची पूजा करतात व बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात. अशा प्रकारे हट्टी गावात पोळा साजरा करतात. हट्टी गावातील नागरिक, ग्रामपंचायत सदस्य सुधाकर बनसोडे, सुरेश जरारे, विजय बावस्कर, काशीबा जरारे, गणपत बोटकर यांनी गावकऱ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
सर्वांना पोळा सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज हट्टी येथील सर्व शेतकरी बांधवांनी पोळा सण हा अतिशय आनंदात साजरा केलेला आहे आणि पावसाचं वरुण राजानं सुद्धा कृपादृष्टी दाखवलेली आहे. परंतु जरी वरुण राजा बरसला असला तरी पावसाच्या हजेरीने पावसामुळे नुकसान झालेलं आहे. पोळ्याचा सण हा जरी शेतकरी वर्ग साजरा करत असला आनंदाने, परंतु त्या शेतकऱ्याचे पिकाचे नुकसान झालेले आहे. सोयाबीन, मका, कपाशी असे पीक, त्या पिकाचे नुकसान, शेताच्या मालामध्ये पाणी पूर्ण भरलेलं आहे. पण तरी सुद्धा आम्ही शेतकरी बांधव, सगळे शेतकरी बांधव आम्ही सगळ्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि हट्टी गावाचा पोळा चांगल्या पद्धतीने साजरा झाला. सगळे सगळ्या सगळ्या समाजातील व्यक्ती, सगळ्या समाज समाज बांधवांनी पोळा सण हा चांगल्या पद्धतीने हट्टी येथे साजरा केला. त्याबद्दल मी सर्व समाजाच्या वतीने आणि ग्रामपंचायत हट्टी मोहाळ ग्रामपंचायत सदस्य या नात्याने सुधाकर बनसोडे स्वतः व्यक्तीच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की असंच प्रत्येक सण आपण हट्टी गावात साजरे करूया आणि सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन नांदूया. धन्यवाद. जय भीम. जय अरे बोल रणेश्वर.
जय राय महाराज की जय. निमित्त सर्व गावकरी, ज्येष्ठ मंडळी, तरुण तरुण मित्रमंडळी आणि आमचे देवबाप्पा विजू विजय कुलकर्णी हे सगळे या पोळ्या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी सुरेश जरारे, दीपक जरारे, दीपक जरारे सगळेजण, गणपत गणपत गोटकर, ग्रामपंचायत सदस्य सर्वजण या पोळ्याच्या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी येशीमध्ये उपलब्ध आहे. आमचे ज्येष्ठ मामा रघु भाऊ हे सगळेजण या ठिकाणी आणि पोळा सण अतिशय आनंदात आनंदात साजरा झालेला आहे.